सोमवार, बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू लोकसमुदायास म्हणाला, कुणी दिवा लावून तो भांड्याखाली झाकून ठेवत नाही किंवा पलंगाखाली ठेवत नाही, तर आत येणाऱ्यांना उजेड दिसावा म्हणून तो दिवटणीवर ठेवतो. प्रगट होणार नाही असे काही झाकलेले नाही आणि कळणार नाही व उघडकीस येणार नाही असे काही गुप्त नाही. म्हणून तुम्ही कसे ऐकता याविषयी जपून राहा. त्याच्याजवळ आहे त्याला दिले जाईल आणि ज्याच्याजवळ नाही, जे आहे म्हणून त्याला वाटते ते देखील त्यापासून काढून घेतले जाईल. चिंतन. आकाशात कधी कधी चंद्र आणि ढग यांचा लपाछपीचा खेळ सुरू असतो. कधी पांढरे शुभ्र लख्ख चांदण्याचे पडते तर तोच चंद्र ढगाआड गेला की सर्वत्र काळोखाचे साम्राज्य सुरू होते. माणसाचे जीवन या देखील एक लपाछपीचा खेळ आहे. माणूस जीवनात काही गोष्टींचा जाणून बुजून लपवून ठेवतो आणि काही गोष्टींना नुसता डांगोरा पेटत असतो. इस्रायली लोक जवळ पन्नास वर्ष बाबिलॉनच्या हद्दीपर्यंत जीवन जगत होते. पर्शियाचा राजा कोरेश यांनी फार्मोनकडून यांना मायदेशी जगण्यास परवानगी दिली. एज्रा याजक व शास्त्री, नेहमिया राज्यपाल आणि जेरुबाबेल या नगरिकास मंत्री यांना राजाचे लोक बरोबर पाठविले. त्यामुळे कोरेश आपल्या मुक्तिदाता आहे अशी लोकांनी समजून झाली. मात्र जसे जेरुसलेमचे मंदिर पुन्हा उभारले गेले तसेच राजाने आपले रंग उधळायला सुरुवात केली. त्याने सुरू केलेली करपदत्ती पुढे खूप जाचक ठरत गेली. त्यामुळे येशू सांगतो, प्रगट होणार नाही असे काही झाकलेले नसते. आपण कोणकोणत्या गोष्टी आणि कशासाठी झाकून ठेवतो, त्यामागे आपला उदात्त हेतू असतो की स्वार्थ असतो?